कन्नड तालुक्यातील नागद येथील राष्ट्रीय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षकांनी आपल्या विविध न्याय हक्कासाठी चेलीपुरा येथील माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालय परिसरात अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे.
राष्ट्रीय चॅरिटेबल ट्रस्ट संचलित राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय नागद येथे गेल्या 12 वर्षापासून सहशिक्षक पदावरती कार्यरत आहे. आमच्याकडे सेवाज्येष्ठतेनुसार कायमस्वरूपी मुख्याध्यापकाची नेमणूक करावी अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि ती मागणी करण्याचं कारण असं आहे की सदरील मुख्याध्यापक यांची आमच्या शिक्षक कर्मचाऱ्यांसोबत, आम्हा चौघांसोबत जी वागणूक आहे ती आरेरावीची आहे. शिवाय आमची वेतन कपात करणे, तसेच आम्हाला जो काही शासनाकडनं वाढीव अनुदानाचा फरक असेल तो न मिळवून देणे, अशा अशा त्यामागच्या बऱ्याचशा काही हे आहे.
खाऊच असं.
त्यामुळे आम्ही इथे न्याय मिळेपर्यंत अन्नत्याग उपोषणाचा पावित्र्य स्वीकारलेला आहे. आम्ही वेळोवेळी संस्थेकडे देखील या संदर्भात लेखी तसेच तोंडी स्वरूपाची तक्रार करून देखील त्यांनी आमची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि म्हणून आता या ठिकाणी आम्ही प्रशासनाकडे आम्ही न्याय आणि हक्कासाठी या ठिकाणी आम्ही उपोषणास बसलेलो आहे. आणि त्यांच्याकडे आमची एकच मागणी आहे की आम्हाला सेवाज्येष्ठतेनुसार कायमस्वरूपी मुख्याध्यापकाची नेमणूक करावी. तसेच आमचे जे काही वेतन कपात त्यांनी केलेले आहे, जो काही वाढीव टप्पा अनुदानाचा प्रश्न आहे तो आमचा लवकरात लवकर मार्गी लागावा, यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणास बसलो.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव कृष्णा इखनकर.